बुधवारी पंधरा ऑक्टोबरला सिनेसृष्टीतून एक अतिशय वाईट बातमी समोर आली. बॉलिवूड आणि हिंदी टेलिव्हिजन विश्वातील ज्येष्ठ अभिनेते pankaj dheer यांचं निधन झालं. त्यांची दीर्घकाळापासून कॅन्सरशी असलेली झुंज अखेर अपयशी ठरली आणि वयाच्या अडुसष्टाव्या वर्षी मुंबईत अखेरचा श्वास घेतला. जशी ही बातमी माध्यमांमध्ये पसरली तसं अनेकांच्या काळजाचा ठोका चुकला. pankaj dheer यांच्या जाण्यानं केवळ चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली नाही, तर सामान्य लोकांमध्ये देखील दुःखद भावना निर्माण झाली आहे. कारण त्यांनी mahabharat या मालिकेतून अंगराज कर्ण जिवंत केला होता. कर्णाची भूमिका साकारताना त्यांचा तो आवाज, व्यक्तिमत्व आणि अभिनय यामुळे pankaj dheer यांनी प्रेक्षकांच्या हृदयात आपली जागा निर्माण केली होती आणि ती कायम राहिली. पण mahabharat या मालिकेतील ज्या कर्णाच्या भूमिकेनं त्यांना प्रचंड प्रसिद्धी मिळवून दिली, त्या पात्रासाठी सुरुवातीला त्यांची निवड ही मुळात झालीच नव्हती. त्यांची निवड झाली होती ती अर्जुनाच्या भूमिकेसाठी. अर्जुनाच्या भूमिकेसाठीचं pankaj dheer हे दिग्दर्शकांची पहिली पसंती होती. पण त्यांनी केवळ एका गोष्टीसाठी अर्जुनाच्या भूमिकेला थेट नकार दिला आणि त्यांना मालिकेतूनच काढून टाकण्यात आलं होतं. pankaj dheer यांनी अर्जुनाच्या पात्रासाठी नकार का दिला होता आणि मग त्यांना पुन्हा कर्णाची भूमिका कशी मिळाली, ज्यामुळे ते इतिहासात अजरामर झालेत, त्याचाच एक किस्सा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत दे दणका. एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये सुरू झालेली mahabharat ही हिंदी मालिका घराघरात पोहोचली. यातील सर्वच कलाकारांनी अक्षरशः जीव तोडून आपली भूमिका बजावली. पण त्यापूर्वी त्याचं ऑडिशन झालं होतं. त्यात pankaj dheer यांच्यासोबत नेमकं काय घडलं होतं त्या संदर्भातील एक किस्सा त्यांनी एका मुलाखतीत सांगितला होता. pankaj dheer mahabharat मालिकेसाठी आपलं ऑडिशन द्यायला गेले होते. संवाद लेखक राही मासूम रजा, भृंग तुपकरी आणि पंडित नरेंद्र शर्माजी यांच्या समोर त्यांनी ऑडिशन दिलं. त्या सर्वांना pankaj dheer अर्जुनाच्या भूमिकेसाठी फारच आवडले. pankaj dheer यांनी देखील होकार दिला आणि करारावर स्वाक्षरी केली. पण नंतर मालिकेचे निर्माते बी आर चोप्रा यांनी pankaj dheer यांना बोलावून सांगितलं की तुला मालिकेत बृहन्नलाची भूमिका साकारावी लागेल. बृहन्नला हे एक अर्जुनाचंच स्त्रीरूप आहे, त्यासाठी तुला मिशी काढावी लागेल. पण pankaj dheer यांनी तेव्हा निर्मात्यांना थेट नकार देत म्हटलं की मी हे करू शकत नाही, मी जर मिशी कापली तर अजिबात चांगला दिसणार नाही. त्यावर बी आर चोप्रा यांनी थेट सवाल केला की तू अभिनेता आहेस की कोण? फक्त मिशीसाठी तू एवढ्या मोठ्या भूमिकेवर पाणी सोडतोय, चल निघ इथून आणि पुन्हा येऊ नकोस, असं म्हणत बी आर चोप्रा यांनी pankaj dheer यांना ऑफिस बाहेर काढलं होतं. त्यांच्या अर्जुनाच्या भूमिकेसाठी झालेला करारही फाडण्यात आला. त्यानंतर सहा महिने pankaj dheer हे फक्त डबिंग करत फिरत होते. पण नंतर चोप्रा यांनी स्वतःहून pankaj dheer यांना कॉल केला आणि बोलावून घेतलं.
तू कर्णाची भूमिका साकारू शकशील का, असा प्रश्न चोप्रा यांनी धीर यांना केला. त्यावर पंकज धीर पुन्हा म्हणाले, सर, मला मिशी काढावी लागणार नाही ना? त्यावर निर्मात्यांनी नकार देताच पंकज धीर यांनी Mahabharatातील कर्ण ही भूमिका स्वीकारली आणि मग अभिनेते फिरोज खान यांनी अद्वितीय अर्जुन साकारला. फक्त मिशीसाठी अर्जुनाच्या भूमिकेला नकार देणं हा मूर्खपणा असल्याची कबुली नंतर पंकज धीर यांनी सुद्धा दिली. परंतु नशिबात काहीतरी वेगळंच होतं. पंकज धीर यांना कर्ण मिळाला आणि ते अजरामर झाले. त्यांनी साकारलेले कर्णाचे पात्र हे केवळ एक कामगिरी नव्हती, तर पिढ्यांना स्पर्श करणारी भावना होती. आजही कर्ण म्हटलं की डोळ्यासमोर येतात ते पंकज धीरच. आणि म्हणूनच त्यांच्या निधनानंतर माध्यमांमध्ये एकच हेडलाईन चालली, ती म्हणजे Mahabharatातील कर्ण हरपला. पण कर्ण जरी काळाच्या पडद्याआड गेला तरी प्रेक्षकांच्या मनात मात्र तो कायम जिवंत राहील. अशा दिग्गज अभिनेत्याला निरोप देण्यासाठी त्यांच्या अंत्यविधीला अख्खं बॉलिवूड हजर होतं. पाणावलेल्या डोळ्यांनी प्रत्येकजण पंकज धीर यांना श्रद्धांजली अर्पण करत होता. आमच्या दे दणका परिवाराकडून देखील त्यांना विनम्र आदरांजली. पंकज धीर यांना कर्ण ही भूमिका कशी मिळाली या संदर्भातील तो किस्सा तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.